Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात मुसळधार पाऊस पडत असून तालुक्यातील सर्व नदी नाले ओसंडून वाहत आहेत. त्यातच ढाणकी तालुक्यातील बंदी भागाकडे जाणारा रस्त्याच्या कडेला पूर्ण पाणी वाहताना दिसत आहे. आठरीच्या पुलावर पाणी जात असून बंदी भागाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. उमरखेडहून बंदी भागाकडे जाणारी महामंडळाची बस ही ढाणकीमध्येच अडकून पडली असून पावसामुळे सदर प्रवासी ढाणकीत अडकून पडले आहेत. पुढील तीन तासामध्ये जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तविली असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. Bureau report, Umarkhed.
आता कुठे चालले तुम्ही? कुठून आले?
आता उमरखेड. उमरखेड.
उमरखेडहून आले. आता तुम्ही कुठं चालले सर?
हां, गाडी बोरी किनवट आहे.
गाडी बोरी किनवट आहे का?
हां.
आता न जाण्याचं कारण काय सर?
पुलावर पाणी आहे साहेब.
किती पाणी? तुमची गाडी जाऊ जाऊ शकते का एस टी?
नाही, जाऊ शकत नाही. सात ते आठ फूट पाणी आहे.
हो, फार फार धन्यवाद.
बाबा बरं डेपोट.